पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. मनसे आमदार राजू पाटील यांनी एम एम आर डी सीच्या अधिकाऱ्यांसह कल्याण शीळ रोडवरील पलावा जंक्शन पुलाच्या कामाचा पाहणी दौरा केलाय. या पाहणी दौऱ्यात कामात दिरंगाई केल्यास दंड आकारण्यात येईल असा इशारा एम एम आर डी सीच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला दिला असल्याचं राजू पाटील यांनी सांगितलंय. कल्याण शीळ रोडवरील पलावा जंक्शन पुलाचं काम संथ गतीनं सुरू आहे. परिणामी कल्याण शीळ रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. या पुलांच्या कामाला गती मिळावी यासाठी आज मनसे आमदार राजू पाटील आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे सहाय्यक संचालक मनोज जिंदल यांनी या पुलाची पाहणी केली आहे. यावेळी काम संथ गतीने सुरू असल्याचं निदर्शनास आलं. पुलावर अवघे चार कामगार काम करत असल्याचं पाहून आमदार राजू पाटील संतापले. कोट्यावधी पुलाच्या कामाकरिता केवळ चार मजूर लावले आहेत, हे काम होणार कसे असा संतप्त सवाल मनसे आमदार राजू पाटील यांनी अधिकाऱ्यांकडे उपस्थित केलाय. त्यानंतर एम एम आर डी सीचे सहाय्यक संचालक मनोज जिंदल यांनी ठेकेदाराला दंड आकारत कारवाई करण्यात येईल अशी तंबी देत काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना केली आहे. आता या दौऱ्यानंतर तरी या पुलांची कामं जलद गतीने पूर्ण होतील का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
कंत्राटदार मी पहिल्यापासून तक्रार करतो की हा कंत्राटदार कॅपेबल वाटत नाही आहे आणि त्यालाच सातत्याने सगळी कामं दिली गेलीत. तो दिव्याचा पूल असेल, पत्री पूल असेल किंवा हा पलावा पूल असेल, आणि अनेकदा तक्रारी करून त्याच्यावर कारवाई होत नाही. हे बाब पण मी माननीय जिंदल साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. त्यांनी त्याच्यावर कडक कारवाई करायची किंवा त्यांना कडक समज द्यायचे आश्वासन मला दिलेले आहे आणि मला आशा वाटते की यापुढे या कामाचं काम जोराने चालेल. वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि हा मुद्दा पुन्हा मी आता दोन दिवसापूर्वी माननीय राजसाहेबांसोबत माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत जी मीटिंग झाली त्याच्यात उपस्थित केला होता. तेव्हा तात्काळ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन काय अडचणी आहेत त्या विचारलेल्या. तेव्हा आमचे एम एम आर डी आमचे जॉईंट एम डी जिंदल साहेब हे पण होते आणि त्यांनी तेव्हा निदर्शनास आणून दिले की आम्हाला रेल्वेचा मेगा ब्लॉक मिळत नाही आहे. त्या त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तिथून डी आर एम साहेबांना फोनही केला. त्यांना सांगितलं जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मेगा ब्लॉक देऊन टाका, परंतु हा पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि जिंदल साहेबांना त्या दिवशी सांगितलं की इथे जाऊन तुम्ही आमदारांबरोबर पाहणी करा तिथे. त्या अनुषंगाने आज ही पाहणी केलेली आहे. दोन्ही जे अप्रोच आहेत, देसाई साईडचं आणि डोंबिवली साईडचं, त्याची पाहणी केली आम्ही. त्या ठिकाणी काही लँड ॲक्विजिशनचे काही इश्यू होते ते आम्ही डिस्कस केले, त्यांच्यातनं मार्ग काढला आणि या बाजूला येऊन काही टेक्निकल बाबी आहेत त्या समजून सांगितल्या. सोबत त्यांचे इंजिनियर्स पण आहेत. एकंदरीतच ह्या पुलाच्या कामाला आता स्पीड येईल अशी आशा वाटते. जिंदल साहेब स्वतः याच्यावर लक्ष ठेवून येत राहणार आहेत.
जे गाववाल्याचा जो इथला मोबदला होता या पुलापुरता जवळजवळ एकोणीस कोटी रिलीज केलेले आहेत शासनाने, त्याचा काही लोकांनी मोबदला घेतलेलाही आहे. त्यामुळे लँड ॲक्विजिशन हा या पुलापुरता जो विषय तो भाग राहिला नाही आहे. दुसरी गोष्ट, पलावा पुलाचा जो दुसरा पूल आहे जुना रेल्वे पुलाच्या साईडचा, तो अजून अपूर्ण आहे. तर त्याच्या खालची अनधिकृत बांधकामं वगैरे काढली नाही तर हा पूल लवकर पूर्ण होणार नाही हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि लवकरच त्याच्यावरही कारवाई केली जाईल असं आश्वासित केलं गेलं.